Audio Jungle.
Tathagata भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म हा मानवी कल्याणाच्या उत्थानासाठी कारगर आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, प्रज्ञाशील करुणा ही तत्वे बुद्ध धम्माच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे तथागत भगवान बुद्धांचा धम्म हा जगात सर्वश्रेष्ठ धर्म आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष बहुजन नेते डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे यांनी केले. हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार येथे निब्बाण एज्युकेशनल सोशल ट्रस्टच्या माध्यमातून सव्वीस मे रोजी नालंदा बुद्ध विहारात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबीरे बोलत होते. पुढे बोलताना हत्तीअंबीरे म्हणाले की पूज्य भंते हे संसारिक सुखाचा त्याग करून बुद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार अविरतपणे करत असतात. त्यामुळे प्रत्येक उपासकाने भंतेजींचा सन्मान राखला पाहिजे. दर रविवारी बुद्ध विहारात गेलेच पाहिजे, असे म्हणत त्यांनी उपस्थित बौद्ध उपासक उपासिकांना बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापनाच्या या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भंते बौद्धानंद महाथेरो मुंबई व भंते प्राध्यापक डॉक्टर सत्यपाल महाथेरो औरंगाबाद यांच्या हस्ते बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना विधी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती होती. यावेळी मिलिंद घुसळे, अक्षय जगताप, आयोजन समितीचे निब्बाण एज्युकेशनल सोशल ट्रस्टचे अध्यक्ष महेश उर्फ राजू भारशंकर, सिद्धार्थ भारशंकर, तुषार भारशंकर, रजनीकांत खंदारे यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या या आपल्या मूर्ती प्रतिष्ठापनेला आपल्यामध्ये मुंबईवर आलेले आदरणीय भंतेजी भदंत भंते बोधानंद थेरोजी आणि आपल्या परिसरातले आणि आपल्या हिंगोलीचे आपला मिलिंद महाविद्यालयाचे औरंगाबादचे आणि नेहमी मला त्यांचं मार्गदर्शन असते असे आमचे भंते सत्यानंद थेरोजी महाथेरोजी ज्यांनी हे कार्यक्रम आयोजन केले असे भारशंकरजी आणि त्यांचा सर्व परिवार, माझ्यासोबत आलेले अक्षय जगताप, मिलिंद मुसळे, राहुल वैवाळ, राजकुमार हेगडेजी, आमचे सतीश भेशेजी, सर्वच बौद्ध उपासक उपासिका, तरुण मित्र, आज आपल्या जवळ बाजारामध्ये थायलंडहून आलेली ही सहा फुटाची बुद्धरूप मूर्तीचं आणि विहाराचं लोकार्पण आणि प्रतिष्ठापना होत आहे. त्यामुळं खरोखरच आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस आपल्याला धम्माची दीक्षा दिली होती आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं, त्या दिशेनं ते चक्र गतिमान करण्याचं काम आज ही मूर्ती प्रतिष्ठापना आणि बुद्धविहार स्थापन करून आपण पुढं मार्गक्रमण करत आहोत. ही आपल्यासाठी सर्वांसाठी बौद्ध उपासक उपासकासाठी आनंदाची बाब आहे. मला भंतेजीला मुद्दाम सांगायचे की भंतेजीने आता धम्मयात्रेचं सांगितलं की दोन वर्षापूर्वी भंतेजी आपण धम्मयात्रा परभणी ते चैत्यभूमी पाचशे ऐंशी किलोमीटरची केली. आपल्या औरंगाबाद भंतेजी सुद्धा नियोजनात होते. मला ज्यावेळेस थायलंडचे भंतेजी गगनमलिक असतील, नटकीट असतील, त्यांच्यासोबत माझी थायलंडमध्ये भेट झाली आणि मला धम्म कार्यामध्ये सर्वात ज्या अगोदर जर मार्गदर्शन केलं असेल तर आमचे पूर्णजीवमुक्त महाथेरो भंतेजी. मी पूर्णाला जायचं, त्यांनी सांगितलं की मला तुम्ही एकदा बाहेर देशामध्ये जाऊन या आणि आपला धम्म तुम्हाला दिसेल. तर मला तुम्हाला माझ्या माझ्या बौद्ध उपासक माता भगिनींना सांगायचं आहे की जगामध्ये मी पाच देश तर फिरलो, श्रीलंका, नेपाळ, थायलंड, व्हिएतनाम आणि दक्षिण कोरिया. जगामध्ये जर सर्वात श्रेष्ठ कोणता धर्म असेल तर ते फक्त बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं नम्रपणे सांगायचं. आपण परभणीपासून चैत्यभूमीपर्यंत पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्मयात्रा थायलंडचे एकशे दहा भंतेजी बा तथागत भगवान गौतम बुद्धांचे भारतातून गेलेले अस्थिकलश अस्थिकलश थायलंडमध्ये जे अडीच हजार वर्षापूर्वीचे ते आपण आणून पाचशे ऐंशी किलोमीटरची धम्म यात्रा पूर्ण केली. त्या यात्रेमध्ये सर्व भंतेजीचा सहभाग होता, सर्व धम्म उपासकाचा सहभाग होता, सर्व माता भगिनीचा सहभाग होता आणि ती धम्मयात्रा भारतामध्ये आपण एक नंबरची केली आणि बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपण त्यावेळेस केलं. त्यावेळेस आम्ही तिथंच नाही न थांबता आपण परभणीमध्ये एक पाच एक दहा किलोमीटर अंतरावर इंद्रायणीचा माळ म्हणून प्रसिद्ध आहे, तिथं मी स्वतः सो खर्चातून दहा एकर जमीन घेऊन भारतामध्ये एक नंबरचं टेम्पल बुद्धविहार मी परभणीमध्ये स्थापन करणार आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं. आपण गेल्या आठ जानेवारीला धम्मध्वजाच्या धम्मध्वज दिनानिमित्त मी तिथं जवळपास महाराष्ट्रात कुठे पण नाही असा पन्नास फुटाचा धम्मध्वज मी तिथं लावून लावलेला आहे आणि स्थापन केलं आहे, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं. हे विहार राहिलंय, ही विहाराची सर्व पाहणी देखरेख करण्याचं काम माझ्या सर्व बौद्ध उपासक माता भगिनीचं आहे. आज आपण एवढं सुंदर विहार केलेलं आहे, पण याचं जोपासणं सुद्धा आपण पाहिजे, याची स्वच्छता सुद्धा राहिली पाहिजे, याचं पावित्र्य सुद्धा आपण राखलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये खूप भयभीत कार्यक्रम झाला. आपण जवळपासमध्ये अनेक उपक्रम धम्माचे सुरू असतात, आंबेडकर चळवळीचे असतात, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वजण मिळून एक चांगली आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद आपण पुढच्या वर्षापासून सुरू करूया, हे सुद्धा मला इथं भारशंकर परिवाराला इथं मुद्दाम सांगायचं.
आपल्याकडे मुंबईहून भंतीजी आले, औरंगाबादहून भंतीजी आले, थायलंडहून येतील. त्या भंतीच्या मार्गदर्शनात आपण चांगलं धम्माचं काम या हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि जवळाबाद बाजारापासून सुरू करूया. मी जास्त वेळ घेणार नाही. या दोन्ही भंतीजींना आपण एकदा तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बुद्धाच्या पद्धतीने आपण एकदा यांचं स्वागत करूया. त्यांना साधुकार देऊन साधू साधू साधू. आपण बुद्धविहार झाल्यानंतर, प्रतिष्ठा झाल्यानंतर, भंतीजी आल्यानंतर वंदना होती, आपण आपण विसरून जातो. भंतीचं सुद्धा खूप मोठं त्याग आहे. त्यांनी सर्व घरदार सोडून ही धम्माची सेवा त्यांची सुरू आहे.